बाय माझी निघाली मुंबईला.
गचत नाही तेच नाही.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ कोपरे इकडे इकडे.
सोनी चाललीस तू?
चला. चला हो. चला चला लवकर.
जाऊ ग.
तुला आहे, हे आहे.
काळ्या नाही आहे, तुला आहे, घेऊ काही.
सोनी चालले, टाटा कर.
बाय, फोन करा, बाय बाय.
आज माझी मुलगी स्वप्नाली मुंबईला जात आहे, तिला मी वामण्याला सोडायला आलो, वामना स्टेशन. assal_marathi_kokankar या चॅनलवरून मी थेट कोकणातून शहरात निवाते तुमचे स्वागत करत आहे. वामने सापे स्टेशनला आलो आहे आम्ही. चला, हे आमचे वलंगचे साळवी साहेब गावी येतात, तर मुंबईला गेले ते आता. कुठं कामाला आलास काय? कामाला आलास? अरे वा.
हो मा.
अरे
बरोबर ना?
अरे इथे टाकले.
हो.
अरे वा वा वा.
आता तुमची व्हिडिओ परत चालू झाली.
यांची पाठी व्हिडिओ केली होती आपण, तो आता स्टेशनला आलेत ते. काय बोलते बाकी, मजेत ना? कधी पण टाकले ते?
झाला महिना झाला मामा.
महिना आला.
हो.
हां हां हां. ही माझी मुलगी आहे.
हो काय?
मग रात्रीचा किती वाजेपर्यंत चालू असतं?
10 वाजेपर्यंत असतो आपली.
10 वाजेपर्यंत.
रत्नागिरी पॅसेंजर जाईपर्यंत.
हो काय? हां हां हां. बाकी मजेत ना? चल निघू मी. फोन कर मग पोचल्यावर. हां. जास्वंदीचा झाड आहे, त्याची फुलं उंबरलीत.
हे वेगळ्या प्रकारचा फुलांचं झाड. एक्सप्रेस. चला आता मुलगीला सोडून कामावर जातोय. भात झालेला आहे तयार. पावसामुळे कापणी थांबली आहे, तर होईल कापणी, पण भात आता पाऊस कमी व्हायला पाहिजे. साईडने तुरी ठोकलेले आहेत. खालच्या लोंबीपासून जर पिवळा झाला असेल तर दाणा तयार झालेला आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो. ही लोंब आहे, तो पिवळा पिवळा दाणा झालेला आहे, तो तयार झालेला आहे. बघा, शेती तयार पूर्ण झाली. आता पावसामुळे शेती कापणी थांबलेली आहे. बहुतेक 3-4 तोंडे कापायला सुरुवात करते आता. आज वामना स्टेशनवरून आता कामावर जात आहे. ही शेती बघा तयार झाली, ती पण दाखवली तुम्हाला. तर कोकणामध्ये आता लावणीचे व्हिडिओ तुम्हाला दाखवलेत. आता मी शेत कापणी कशा प्रकारे करतात ते दाखवणार आहे. ते नक्कीच व्हिडिओ बघा. नवीन नवीन व्हिडिओ तयार करेल मी. ही व्हिडिओ कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा.